सूर्य तू शिल्पकार तू भारताचा बोधिसत्व नायकाय तर आज आपण त्याचं उद्घाटन केलं आणि आपल्याला देखील ती अनुभूती आली असेल की एक वेगळं म्हणजे फक्त तिकडे लायब्ररी नाही किंवा फ्लेक्सच्या माध्यमांनी फक्त जीवन प्रवास नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्ण संघर्ष आणि जीवन प्रवास ऑडिओ व्हिज्युअल असेल फ्लेक्सच्या माध्यमाने असेल त्याचबरोबर त्यांचे वेगवेगळे आंदोलनं असतील काळाराम मंदिराचा देखावा असेल तिथे ऑडिओिशल माध्यमाने त्याचबरोबर चौदार तळा असेल या सगळ्या गोष्टी एक इंटरॅक्टिव्ह फॉर्मॅटमध्ये जेणेकरून जी मुलं आहेत ती मुलं येतील तिथे आणि एक इंटरॅक्टिव्ह पद्धतीने बाबासाहेब आंबेडकरांचा संघर्ष बाबासाहेब आंबेडकरांचं पूर्ण जीवन गाथा त्यांना कळेल परशिले तू ओंसळीने खुले केले पाणी चौदार तळ्याचे हक्क देऊन मानसाचे केले सोने पेढांचा जीवनाचे शिका संघटीत व्हा आणि संघर्ष करा शिका संघटीत व्हा आणि संघर्ष करा मार्गपती सदा विलादीना भीमराया माझा वीरा